अगं बाप म्हणाली एक माझी हरभऱ्याची डाळ, जाशील ग पर घरी तिथं होईना तुझी राळ.
सोने सळई का बाप म्हण बाप माझी सोन्याची सळई, परगरा
जाशील ग पर घरी लागन उन्हाची जळ.
लागल उन्हाची.
अगं बाप म्हणाले की माझं तांदळाचं पोत, जाशील ग पर घरी सोनं बंगल्याचं जोत. बाई लाडक्या लेकीच तोंड ऐण्यात माईना, अगं असता बाई माझी बापासारखी मैना. बाई लाडक्या लेकीच नाव चमक भिजली, बाई रंगीत पासोडी वसरे मामाच्या निघली. अरे नको म्हणू बंधू बहिणीला दिलं दिलं, अगं कोण्या किरपाणाच पाणी मेवा मंदी गेलं. बहिणीला देता घेता बंधू काही सरला, माडी गेली कळासाला पायाचा डासळला. झाले काही.
हम्म.